नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त 100 रुपयांमध्ये हा उपाय करून आता आपण 100% थांबवू शकतात हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयांमध्ये आता हा उपाय करून आपण 100% थांबवू शकतात हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती. पण असा कोणता तो उपाय की ज्या उपायामुळे आता फक्त 100 रुपयात आपण 100% थांबवू शकतात हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती. जर आपल्यालाही आपल्या हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती थांबून या वर्षी घ्यायचा असेल विक्रमी उत्पादन, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयांमध्ये आता 100% आपण थांबवू शकतात हरभऱ्याच्या पिकातील फुलांची व त्याचबरोबर कळ्यांची गळती. काय आपल्या हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती मोठ्या प्रमाणात होत आहे. घाबरू नका, विक्रमी उत्पादनासाठी कळ्या आणि फुलं यांची गळती रोखणं गरजेचं आहे. आज एक छोटासा उपाय सांगणार आहे ज्यामुळे फक्त 100 रुपयात आपल्याला हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती थांबवण्यात यश मिळेल आणि विक्रमी उत्पादनाचा मार्ग होईल मोकळा. तो कसा आता बघा.
बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपलं हरभऱ्याचं पीक 35-40 दिवसाचं होतंय त्यावेळेस कळ्यांची सुरुवात होते. हळूहळू या कळ्यांचं परावर्तन फुलात होतंय, पण त्याच वेळेस त्या ठिकाणी बऱ्याचशा कळ्या गळतात, बरेचसे फुलं गळतात. त्यावेळेस सामान्य कास्तकार बांधव म्हणतो, जेवढा माल लागलाय तेवढा शेवटपर्यंत गेला तर विक्रमी उत्पादन होऊ शकतंय. पण आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट समजत नाही की तो माल का गळतो. तर त्या ठिकाणी याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे की कोणत्याही पिकातील असणारी त्या ठिकाणी कळ्यांची अथवा फुलांची गळती होण्यामागचं कारण म्हणजे त्या पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता झालेली आहे. म्हणजे आपल्या हरभऱ्याच्या पिकात मायक्रोन्यूट्रिएंट असणाऱ्या बोरॉनची अत्यंत आवश्यकता आहे. मग जर आपण 100 रुपयाचा खर्च करण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्हाला मार्केटमध्ये जाऊन बोरॉनचं पाकिट आणायचंय आणि आपल्याला काय करायचंय की कळ्या खूप लागल्यात आणि कळ्याचं फुलात परिवर्तन व्हायलंय, त्यावेळेस 15 लिटरच्या पंपामध्ये 20 ते 25 ग्रॅम बोरॉन मिक्स करायचे आणि याची फवारणी घ्यायची. लक्षात घ्या, बोरॉनची फवारणी तणनाशक सोडलं तर कशासोबतही मिसळून घेऊ शकतात, म्हणजे कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत, कोणत्याही विद्राव्य खतासोबत, कोणत्याही टॉनिक सोबत, म्हणजे याला कसल्याही प्रकारचं काहीही वर्ज्य नाही. या पद्धतीनं जर तुम्ही बोरॉनचा 100 रुपयांचा खर्च करून जर कळी आणि फुल अवस्थेत जर ही बोरॉनची फवारणी घेतली तर तुम्हाला सांगतो, तुमच्या हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळ 100% रोखण्यात तुम्हाला यश येईल आणि यावर्षी एकरी 15 ते 17-18 क्विंटल हरभरा उत्पादन घेण्यापासून तुम्हाला कुणीच वंचित करू शकणार नाही. मग 100 रुपयाचा खर्च करण्यासाठी तुम्ही तयार आहात ना? चला मग मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.